नमस्ते, Varsha vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आपल्या घरामध्ये भरपूर रिकाम्या बाॅटल असतात, त्यांचा रोजच्या कामामध्ये आपण छान उपयोग कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, या ठिकाणी मी रिकामी बाॅटल घेतलेले आहेत. आपण पहिला उपयोग काय आहे हे पाहू. रिकाम्या बॉटलचे तोंड कटरच्या साहाय्याने कापून घेऊ. बाटलीच्या तोंडाचा भाग कैचीने सारखा करून घेऊ. बाटलीचा भाग बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम गोलाकार कापून घेतलेला आहे, म्हणजे स्पंजवर एकदम परफेक्ट बसतो. हा स्पंज बाजारामध्ये 10 रुपयाला भेटतो आणि आता हा कापलेला बॉटलचा भाग आपण स्पंजवर ठेवून घेऊ. कापलेल्या बाटलीचे तोंड स्पंजवर ठेवून पेनाच्या साहाय्याने गोल मार्किंग करून घेऊ. नंतर स्पंजवरील काळ्या रंगाच्या गोल भागातील आतील स्पंज कापून टाकू. बरोबर बाटलीच्या तोंडाच्या आकाराचा खड्डा तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा, आपण एक गोल तयार करून घेतलेला आहे. या गोलाच्या आतीलच भाग कापायचा, बाहेरील भाग कापायचा नाही. बाहेरील भाग कापला तर कापून घेतलेले बाटलीचे तोंड त्यात बसणार नाही. हे बघा, या पद्धतीने असं कापून घ्यायचं. हे बघा, या ठिकाणी आपण मार्किंग करून घेतलं होतं, त्या आतील भाग बघा आपण एकदम सावकाश सावकाश सर्व काढून घेतलेला आहे आणि एक गोल आकार छान वाटी तयार झालेली आहे. हे बघा, हे कापून घेतलेला खड्डा आपण बाटलीच्या तोंडापेक्षा थोडा सुद्धा जास्त नाहीये, एकदम मापात आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा एकदम मापात बसलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा सर्व बाजूने एकदम मापात बसलेला आहे, एकदम पॅक. बाजूने ग्लूगनने पॅक करून घेऊ, म्हणजे बाटलीचे तोंड स्पंजला घट्ट होईल. पहा याप्रमाणे. यानंतर वाटीत भांडी घासण्याचे लिक्विड घेतले, यात थोडे पाणी मिसळून ते मिश्रण बाटलीचे झाकण उघडून बाटलीत ओतून घेतले. यानंतर याच्या मदतीने आपण भांडी अगदी सहज घासू शकतो. या पद्धतीने तुम्ही सर्व भांडी पटपट घासू शकता. शिवाय घासणीला व लिक्विडला हाताचा स्पर्श सुद्धा होणार नाही. हाताला भांड्याच्या लिक्विडमुळे इजा पोहोचत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ताटाची आतील बाजू व बाहेरील बाजू, त्यानंतर ताटाच्या कडा वगैरे आपण किती छान घासून घेतलेले आहेत बघा. आणि खूप छान घासता येतात भांडे, परात हे अशी मोठी मोठी भांडी आपण याने खूप छान घासू शकतो. बघा, मी आता आतील बाजू घासून दाखवली, आता बाहेरील बाजू घासून दाखवते. यानंतर बघा ताटाच्या कडा पण घासून दाखवलेल्या आहेत. बघा खूप छान घासता येत आहे याने. या ठिकाणी बघा, तारेची घासणी जर आपण वापरली असती तर ताटाच्या कडेला अडकली असती, पण हा स्पंजची घासणी वापरल्यामुळे ताट एकदम स्वच्छ निघालेले आहे. आणि या ठिकाणी बघा एकदम स्वच्छ धुवून पण ठेवलंय.
रिकाम्या बॉटलचा दुसरा उपयोग आपण पाहू. बॉटलच्या खालच्या भागापासून झाकणापर्यंत पेनाने सरळ रेषा मारून घेऊ. बरोबर सरळ रेषेवर कटरने कापून घेऊ. याप्रमाणे कापल्यानंतर यात आपण आपले पक्कड, कात्री, इतर साहित्य ठेवू शकतो, कारण असे साहित्य आपल्याला कधीतरीच लागते, परंतु ते आपल्याला वेळेवर सापडत नाही. अशा बॉटलमध्ये ठेवले तर ते एकत्र राहते व ते साहित्य आपल्याला वेळेवर सुद्धा सापडते. तुम्ही अशी आयडिया नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.